बीड जिल्ह्यामध्ये मस्का जोचे सरपंच होते युवा सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची निर्घुणपणे या हत्या झाली हत्या झाल्यानंतर त्याची निर्घुण हत्या झाली आणि त्याच्या प्रेताची आव्हानं करत आली हा प्रसंग महाराष्ट्राला हजर देणारा आहे तो नऊ डिसेंबरला घडला यापूर्वी देखील आठ डिसेंबरला कोकणीची अशाच पद्धतीने महाराष्ट्राला हादरा घडणारी घटना घडली होती त्यावेळेला आम्ही मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून अख्ख्या उभ्या महाराष्ट्रामध्ये मोर्चे काढले न्यायासाठी मोर्चे काढावे लागले आत्ताही त्याच परिस्थितीने परिस्थिती निर्माण झालेली आहे हा कुठला जातीवाद नव्हता होता कारण की गुन्हेगारांना कोणती जात नसते हा एक सामूहिक केरला कट होता आणि तो संतोष देशमुख हा स्पेसिफिक ह्याच जातीमधला आहे म्हणून हा केरला कट हा त्या ठिकाणी निष्पन्न आता हळ होणार आहे आणि म्हणून हे दुर्दैवी आणि निर्दयी घटनाचा ह्या निषेध आम्ही केलेला आहे आणि उद्या दिनांक सोळा जानेवारी रोजी माझा वाढदिवस आहे आणि मी त्या दिवशी इथल्या उपविग अधिकाऱ्याच्या कार्यालयाच्या समोर मी आमरण आपलं एक दिवसाचं लाक्षणिक उपचारसाठी मी बसत आहे कारण संतोष देशमुख जी हत्या झालेली आहे अशाच पद्धतीने पुन्हा वारंवार कुणाची हत्या होऊ नये कोणत्या परिवाराला हे परि हे परिस्थिती याच्यावर येऊ नये त्यात गावगावे गावगावी तालुक्यामध्ये जे गुंड तयार होत आहेत तसे तयार होऊ नये आणि त्या कायदा आणि सुव्यस्था वेळेस याला आ बसायला पाहिजे म्हणून हे मी अनोखे आंदोलन करत आहे की माझी जी म्हणजे उप वाढदिवसाच्या दिवशी मी श्रद्धांजली देत आहे स्वर्गीय संतोष देशमुखांना आणि मला कोणी शुभेच्छा देण्यासाठी येऊ नका मला फक्त त्या उपोषणाच्या ठिकाणी पाठिंबा द्यायला या ह्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आपण यावं कोणी हार गुच्छ कोणी आणू नये पण आपण पाठिंबा द्यावा कारण की ही घटना जी आहे ही महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या ज्या सा सांस्कृतिक वारसाला ह्या महाराष्ट्रामध्ये अठरा पगड बारा बरोजार समाजाची जी आज ठेवण आहे याला कुठंतरी धक्का देणारी ही बाब घडत आहे म्हणून संतोष देश सर्गी संतोष देशमुखाला ही अनोखी श्रद्धांजली देण्यासाठी आपण पाचोरा उपयोग कार्यालयाच्या समोर आपण यावं अशी मी आपणास आव्हान विनंता वजा विनंती करत आहे बीड जिल्ह्यामध्ये मस्का जोग या गावी जो